कल्पना करा, उद्या सकाळी तुमच्या हातात असलेली तीच ओळखीची नोट अचानक चर्चेच्या केंद्रस्थानी येते आणि प्रत्येक माणूस एकच प्रश्न विचारायला लागतो की ही नोट चालू राहणार की नाही. आणि हाच प्रश्न लाखो लोकांच्या मनात भीती, गोंधळ आणि असुरक्षिततेची भावना निर्माण करू शकतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला खरी, स्पष्ट आणि अफवांपासून दूर असलेली माहिती हवी असेल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये अपडेट असं नक्की लिहा, कारण तुमचा एक प्रतिसाद मला अधिक जबाबदारीने माहिती द्यायला प्रेरित करतो. आणि आता मुद्द्याकडे वळूया. सध्या अनेक ठिकाणी पसरवली जात असलेली एक गोष्ट म्हणजे पाचशे रुपयांची नोट बदलली जाणार आहे, बंद केली जाणार आहे किंवा लवकरच अमान्य होणार आहे. पण वास्तविकता अशी आहे की कोणतीही अधिकृत यंत्रणा, कोणतंही ठोस परिपत्रक किंवा कोणतीही खात्रीशीर घोषणा अद्याप समोर आलेली नाही. म्हणजेच आजच्या या क्षणी तुमच्याकडे असलेली प्रत्येक वैध नोट ही कायदेशीर आणि वापरण्यास योग्य आहे. पण तरीही लोकांचा गोंधळ का वाढतोय यामागे एक मोठं कारण आहे आणि ते म्हणजे अपूर्ण माहिती आणि सोशल मीडियावरून पसरवली जाणारी भीती. कारण आजच्या डिजिटल युगात एक चुकीचा मेसेज सेकंदात हजारो लोकांपर्यंत पोहोचतो आणि तोच अनेकांचा विश्वास बनतो. त्यामुळे लोक घाईघाईने निर्णय घेतात, पैसे बँकेतून काढतात, नोटा बदलण्यासाठी अनोळखी रणशी संपर्क साधतात किंवा घरी मोठी रोकड साठवतात. पण हाच सगळ्यात मोठा धोका असतो, कारण असं केल्याने आपण स्वतःच स्वतःला अडचणीत टाकत असतो. आणि म्हणूनच या व्हिडिओचा मुख्य उद्देश तुमच्या मनातील भीती दूर करणं आणि तुम्हाला वास्तवाशी जोडणं हा आहे. कारण देशाची चलन व्यवस्था ही एखाद्या एका नोटेवर अवलंबून नसते, ती संपूर्ण यंत्रणेद्वारे नियंत्रित केली जाते आणि कोणताही मोठा निर्णय घेताना नागरिकांच्या सुरक्षिततेला प्रथम क्रमांक दिला जातो. त्यामुळे अफवांवर नाही तर शहाणपणावर विश्वास ठेवणं हा आजच्या काळातला सगळ्यात मोठा संरक्षण कवच बनतो. आणि पुढील भागात मी तुम्हाला सांगणार आहे की अशा प्रकारच्या परिस्थितीत घाबरून न जाता हुशारीने काय केलं पाहिजे, कोणते निर्णय टाळले पाहिजेत आणि कोणत्या सवयीमुळे तुमचं आर्थिक भविष्य अधिक सुरक्षित होऊ शकतं. लागू केला जात नाही, कारण अशा निर्णयाचा परिणाम कोट्यवधी लोकांवर होत असतो. त्यामुळे शासन आणि संबंधित संस्था नेहमीच लोकांना तयारीसाठी वेळ देतात, स्पष्ट मार्गदर्शन देतात आणि अनेक माध्यमातून माहिती पोचवतात. त्यामुळे कुणीही सांगत असेल की उद्यापासून अचानक सगळं बंद होणार आहे, तर तो दावा तुमच्यात भीती निर्माण करण्यासाठी असतो, वास्तवापासून दूर असतो. आणि म्हणूनच कायम शांत राहणं आणि संयम ठेवणं फार महत्त्वाचं ठरतं.
कारण घाई केल्याने नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठ्या प्रमाणात रोख रक्कम घरात ठेवणं हा सुरक्षित पर्याय नाही, कारण चोरी, नुकसान किंवा गैरवापर होण्याचा धोका कायम असतो. तर बँकांमध्ये ठेवलेला पैसा अधिक सुरक्षित असतो, कारण तिथे प्रत्येक व्यवहाराची नोंद ठेवली जाते, कायदेशीर संरक्षण असतं आणि आवश्यक तेव्हा पुरावा देता येतो. त्यामुळे जर कोणी तुम्हाला सांगितलं की सगळी रक्कम काढून घ्या आणि घरी ठेवा, तर समजून घ्या की तो सल्ला धोकादायक आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या काळात डिजिटल व्यवहार हा सगळ्यात सुरक्षित आणि पारदर्शक मार्ग मानला जातो, कारण प्रत्येक व्यवहाराचा इलेक्ट्रॉनिक पुरावा राहतो, चोरी किंवा फसवणूक टाळता येते आणि पैशावर पूर्ण नियंत्रण ठेवता येतं. त्यामुळे हळूहळू रोख व्यवहार कमी करून ऑनलाईन आणि कार्ड आधारित व्यवहार वाढवणं हे भविष्यासाठी योग्य पाऊल ठरू शकतं. आणि जेवढ्या वेगाने आपण बदल स्वीकारतो तेवढ्याच वेगाने आपली आर्थिक सुरक्षितता वाढत जाते. त्यामुळे कोणत्याही अफवेला बळी न पडता स्वतःच्या शहाणपणावर भर द्या, अधिकाऱ्यांकडूनच माहिती घ्या आणि विचारपूर्वक निर्णय घ्या, कारण पुढे जाणारा माणूस तोच असतो जो घाबरत नाही तर समजून घेतो. सोपं झालं आहे, त्यामुळे दिसतं तसं सगळं खरं असेलच असं नाही. आणि म्हणूनच नेहमी प्रश्न विचारा, कारण प्रश्न विचारणारा माणूस कधीही फसत नाही. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील वृद्ध लोक, कमी शिकलेले लोक किंवा जास्त माहिती नसणारे लोक यांना योग्य मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे, कारण ते अनेक वेळा अशा फेक मेसेज आणि कॉलचा बळी ठरतात. त्यामुळे त्यांना समजावून सांगा, त्यांना घाबरू देऊ नका, कारण त्यांची भीती हीच फसवणूक करणाऱ्यांचं सगळ्यात मोठं हत्यार असतं. आणि जेव्हा तुम्ही स्वतः सजग राहता आणि इतरांनाही सजग करता, तेव्हाच समाज खऱ्या अर्थानं सुरक्षित होतो. या सगळ्या माहितीचा शेवट करताना तुम्ही इतकं नक्की समजू शकाल की पैसा ही फक्त नोट किंवा आकडा नाही, तो तुमच्या वेळेचा, कष्टाचा आणि आयुष्यभराच्या परिश्रमांचा सार असतो. आणि म्हणूनच तो सुरक्षित ठेवणं ही कोणत्याही सरकारपेक्षा, कोणत्याही बँकेपेक्षा आणि कोणत्याही नियमांपेक्षा जास्त तुमची स्वतःची जबाबदारी असते. कारण जर तुम्ही सजग नसाल तर हजार नियम अजून सुद्धा तुमचं नुकसान होऊ शकतं, आणि जर तुम्ही जागरूक असाल तर कितीही बदल झाले तरी तुमच्यावर त्याचा फारसा परिणाम होत नाही. म्हणूनच आजपासूनच तुम्हाला स्वतःमध्ये एक नवीन आर्थिक शिस्त आणि सजगता निर्माण करायची आहे, ज्यामध्ये तुम्ही कोणतीही माहिती ऐकली की लगेच घाबरत नाही, पण प्रथम समजून घेता, विचार करता आणि मग निर्णय घेता. कारण अफवा ही नेहमीच भीती निर्माण करण्यासाठी पसरवली जाते, पण वास्तव कधीही गोंधळ घालत नाही, तर स्पष्ट मार्ग दाखवतं. आणि म्हणून जर उद्या पुन्हा कुठे असं ऐकायला मिळालं की अमुक नोट बंद होणार आहे, तमुक नियम लागणार आहे, बँकेतून पैसे काढून घ्या, मोठी रक्कम बदलून टाका, तर लक्षात ठेवा की हे शब्द तुमच्याच मनात भीती निर्माण करण्यासाठी वापरले जातात.
वास्तवात कोणताही मोठा निर्णय घेताना देशातील कोट्यावधी लोकांचा विचार केला जातो, त्याची पूर्वसूचना दिली जाते, वेळ दिली जाते आणि संपूर्ण प्रक्रिया अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं राबवली जाते. त्यामुळे अचानक कोणालाही अडचण येऊ नये याची पूर्ण काळजी घेतली जाते. म्हणूनच शांत राहणं, योग्य वेळी योग्य माहिती घेणं आणि कुठल्याही अनोळखी व्यक्तीच्या सांगण्यावरून निर्णय न घेणं हाच सगळ्यात मोठा सुरक्षा कवच आहे. आणि जर आपण आजच्या काळात जास्त सुरक्षित राहायचं असेल तर रोख पैशांवर पूर्णपणे अवलंबून न राहता हळूहळू डिजिटल माध्यमांकडे वळणं अत्यंत गरजेचं आहे. कारण डिजिटल व्यवहारामध्ये पारदर्शकता असते, नोंद असते, पुरावा असतो आणि भविष्यात कोणताही प्रश्न निर्माण निर्माण झाला तर तुम्हाला आपल्या पैशाचा हिशोब आणि स्रोत सिद्ध करता येतो. हीच बाब तुम्हाला इतरांपेक्षा जास्त सुरक्षित बनवते. शिवाय बँकेसोबत तुमचा संबंध जितका मजबूत असेल, तुमची माहिती जितकी अपडेट असेल, तुमचे व्यवहार जितके स्पष्ट असतील, तितकी तुमची ओळखही मजबूत होत जाते आणि कोणत्याही बदलाच्या वेळी तुम्हाला अडचण येण्याची शक्यता खूपच कमी होते. त्यामुळे आजच तुमच्या बँक खात्याची माहिती तपासा. तुमचा मोबाईल नंबर योग्य आहे का, पत्ता योग्य आहे का, आधार आणि इतर आवश्यक कागदपत्रे जोडलेली आहेत का हे पहा. कारण हीच तुमची खरी आर्थिक ओळख आहे आणि ह्याच ओळखीच्या आधारावर तुम्हाला भविष्यातील प्रत्येक सुविधा, प्रत्येक सेवा आणि प्रत्येक हक्क मिळू शकतो.